उद्या 7 तारखेला सोलापुरामध्ये येणार आहे. त्याची तयारी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा क्रांती मोर्चा याच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तुम्ही बघितलं असाल, प्रचंड मोठं प्रसन्नाचं वातावरण त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण शहरामध्ये लगबग दिसत आहे. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणामध्ये येणारा समाज बांधव आणि त्यांचं स्वागत करण्याकरता शहरातील आमचे सर्व पदाधिकारी हे सज्ज झालेले आहेत. मनोजदादांच्या स्वागतासाठी क्रेननी हार घालणं असेल, तुम्ही बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तिथं त्यांची मुख्य सभा होत असल्यामुळं तिथे एक भव्य असं व्यासपीठ उभं करण्यात येणार आहे की जेणेकरून मनोजदादा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मागं पुतळा अशा पद्धतीचं हे वातावरण असणार आहे. मनोजदादा लास्टच्या माणसापर्यंत पोचले पाहिजेत म्हणून 20 स्क्रीन आणि साऊंड सिस्टीमच्या बाबतीत 200 करणे वापरून आपण मनोजदादांची सभा करणार आहोत. त्या सभेमध्ये अन्य बऱ्याच काही गोष्टी लोकांच्या सुरक्षेच्या माध्यमातून विचार करून केलेल्या आहेत. त्या सगळ्यांची तयारी आज झालेली आहे. उद्या मनोजदादांचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे.
या सभेच्या वेळेस जे काही माता भगिनी आणि बंधू उपस्थित राहणार आहेत त्यांच्यासाठी फूड पॉकेट, पाण्याची बाटली अशा पद्धतीचं एक नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीस जर शारीरिक कुठला त्रास झाला तर त्याला हॉस्पिटलला पोहोचवण्यासाठी चारी दिशेला 4 ॲम्ब्युलन्स असतील. छोटे एखादी आम्ही रूम्ससुद्धा उभ्या केलेले आहेत की तिथं लगेच ताबडतोब त्याला प्रथमोपचार मिळाले पाहिजेत, तिथं डॉक्टरसुद्धा उपस्थित असतील. आणि आता जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं जे व्यासपीठ उभं करण्यात आलेलं आहे त्याचं वैशिष्ट्य म्हणजे अद्याप कोणीसुद्धा तशा प्रकारचा तो प्रयोग केलेला नाही आहे. जे मनोज जरांगे पाटलांच्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर ज्या सभा झालेल्या आहेत त्याच्यापेक्षा वेगळं व्यासपीठ इथं उभा केलेलं आहे. आपण पूर्ण गोल व्यासपीठ उभा केलेलं आहे, म्हणजे कुठल्याही दिशेला जरांगे पाटील असं फिरून आपलं भाषण देऊ शकतात, हे नाविन्य आहे. आणि ही कल्पना जरांगे पाटलांना सुद्धा आवडलेली आहे. अशा पद्धतीचं हे व्यासपीठ आहे. कालच पोलीस आयुक्त, पोलीस अधिकारी आणि आमचे सगळे सरकारी पदाधिकारी यांची बैठक झाली, संयुक्तरित्या बैठक झाली. पूर्ण नियोजन त्यांना समजावून सांगण्यात आलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.